आपल्यावर लावले गेलेले सर्व आरोप निराधार आणि खोटे असून घटनास्थळाचं सीसीटीव्ही फुटेज तपासून आयोगानं चौकशी करावी अशी मागणी विनोद तावडे यांनी केली आहे. या सर्व प्रकरणावर त्यांची बाजू मांडणारं निवेदन त्यांनी जारी केलं. स्थानिक कार्यकर्त्यांच्या विनंतीनुसार मतदानपूर्व प्रक्रियेविषयी मार्गदर्शन करण्यासाठीच आपण तिकडे गेलो होतो. त्यावेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी आपल्याभोवती कोंडाळं करून आरडाओरडा सुरू केल्याचं तावडे यांनी म्हटलं. आपल्याकडून पैसे वाटपाचा प्रश्नच उद्भवत नाही असं सांगत सखोल चौकशीची त्यांनी मागणी केली आहे.
माझं म्हणणं आहे, निवडणूक आयोगाने, पोलिसांनी, राहुल गांधी, सुप्रिया सुळे सगळ्यांनी तिथलं सीसीटीव्ही पाहावं, तिथलं सगळं पाहावं, पैसे कुठे वाटले, काय वाटले, त्यामुळे शंका आली असेल त्यांना, त्यांनी केलं असेल, निवडणूक आयोगाने पूर्ण चौकशी करावी. तीन तिथे एफ I R दर्ज झाले. एक दर्ज झाला की आम्ही दोघांनी मिळून प्रेस कॉन्फरन्स घेतली. दुसरा दर्ज झाला की मी माझा मतदारसंघ नसताना तिथे गेलो. तिसरा झाला की हितेंद्र ठाकूर मतदारसंघ नसताना तिथे आले. हे तीन एफ I R आहेत. पैशाचा एकही एफ I R नाही. पैशाविषयीच्या सगळ्या बातम्या खोट्या आहेत, पूर्णतः खरं त्यातलं काही नाही.